या तीन मुके घालतात तर.
नाही नाही नाही.
Line in.
आजचा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपली दीदी आहे, तिला न्यू बेबी झाला आहे, तर त्याच्याबद्दल ब्लॉग आहे आणि डेली रुटीन आहे आपला पूर्ण. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. स्वागत आहे तुमचा एक न्यू डेली ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आता दीदीला घ्यायला हॉस्पिटलला. ती आणि तिची पोरगी आहे आणि आपला बाबू आहे, केस कापायला गेले, त्याला पण घ्यायचं आहे. तर किया घेऊन जाऊ, मग Babula घेऊन येऊ. बाबूचे केस कापून झालेत तसे पण. तर चला पण आता हॉस्पिटलला. पाऊस काय थांबत नाही, पूर्ण दिवसभर चालू आहे. हे बघा, हॉस्पिटल आहे. ही गाडी सेन्सर चालू आवाज देते. पाणी जरी टच झाला ना तरी आवाज देईल गाडी. बाजूच्या माणूस गेला तरी आवाज दिले बघा, नुसते आवाज देत राहील. आपल्या टायरमध्ये हवा कमी आहे बघ, लय कमी दाखवते हवा. एकूण तिथे सगळ्यामध्ये तरी कमी दाखवते, काय माहिती. लाईट ब्लिंक होते, बघू तरी जाऊन आपण हवा चेक करू एकदा. काय विषय मग काय नाही याचा.
हॉस्पिटलमधून गेलो आपण Babula घ्यायला. बाबूची केस कापून झाली होती, तरी पण त्याचा रडणं काही थांबतच नव्हतं.
तर आलो आपण घरी, आता आधी जेवण करून घेऊ. आणि डेकोरेशनचं मला नाही वाटत आज काय होईल. डेकोरेशनचं गेलं आता उद्यावर, उद्यापासून स्टार्ट करू आपण. एक हप्ता राहिला आपल्याकडं, त्यामध्ये काय होईल ते करू. आणि घरी प्रोग्राम आहे आपल्या आज पाचवीचा, तर त्याच्यासाठी कामं काय लागतील ती करू.
तर मी घेतलेला आता कांदा कापायला. ये बाबू फक्त कांदा सोलत होता. कांदा कापून झाल्यावर माझ्या डोळ्यातून नुसता पाणीच पाणी निघत होता.
तर काय झालं, आपण गोट्यात आता आपला शिवाय त्याला पण लंपी झालेले आणि माकालचा लंपी क्लिअर झाले. शिवाला डॉक्टर आले इंजेक्शन मारायला. 2 इंजेक्शन मारलेत, अजून एक मारू तेव्हा क्लिअर होईल जाऊन कुठे तो.
नाही केसेस मुलं झालं.
तर काही शिवाला इंजेक्शन द्यायला लावले आपण, लंपी झाले याला पण. तुला लावले आपण खुर्ची पुसायला. आता अख्ख्या खुर्च्या पुसणार आहे बाबू.
हा पुस ना.
पुस पटकीन चाल, बस ना करू आता.
स्वतः पण काम कर.
मी बी पुसायला लावले काय.
हो का? हे कुठची ना म्हटली बोलतो.
चालले आता डीजे लावायची. कुठला गाणी लावशील? हा ऐ ए टिंगू
Line in.
Ranger रे तू.
या तीन मुके घालतात तर.
नाही नाही मी नाही मी नाही मी नाही मी नाही ऑप्स
आता तीन मुके घालायला लागतील. 1 2 3 4. झालं.
परत लाव माझी Offs bat bats bats. हा अरे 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 असं काय करतोस? मी पसरा लावल्या फुगा काय आता. हे हे काय ठीक आहे, ठीक आहे, पकड. तर आंघोळ वगैरे केली मी, आता फ्रेश झालो चांगला. मम्मीने आणले ॲपल, ॲपल खाऊन घेऊ, लय भूक लागले.
इकडे लेडीज लोकांचा आणि आपल्या छोट्या बेबीचा पाचवीचा कार्यक्रम चालू होता.
खिडकीतली आवाज दे.
आवाज दे ना. हा, देते आवाज.
बोला उमाशाई, ती पण उमाशाईच बोलत. थांबा का, उचलून घेता का मग पाट्या पारी?
नको, आता उचलायला पाहिजे.
पाट्याला पाय लावून येते ना, लग्न नाही झाले हो, बोलते.
बाबून मी बसले जेवायला. घेतले मटर पनीर घेतले आणि चणा डाळ आहे, भात आहे, भाकर आहे आणि भजी आहे, पापड आहे. वरण आणायला गेले आता. तर आपला जेवण वगैरे करून झालेलं आहे आता. बाबू आहे, बाबू खेळते फ्री फायर, आम्ही खेळतो पबजी. म्हणजे काय लायकी नाही फ्री फायर यांची, तरी माच करते हो. काय रे?
बाप रे जाय बेटा.
बाप नाही, पबजी वाला बाप आहे, समजला ना? जास्ती माज नाही करत फ्री फायर.
बाप रे जाय बेटा बेटा.
तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्यापासून आपण गप.
बेटा बेटा.
तर उद्यापासून आपण डेकोरेशन चालू करणार आहे गणपतीचा, तर त्याचा ब्लॉग येतील उद्यापासून. तर असा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाय.